सर्वांना पहिला नमस्ते, मी अमृता तुमचं स्वागत करते आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर सकाळी सुरुवात झाली होती, माझा चहा नाश्ता सगळं झालं होतं आणि आज पुरणपोळीचा स्वयंपाक होता. का तर आहे ना सवासणी जेवाय घालायच्या होत्या, त्याच्यामुळं पुरणपोळीचा स्वयंपाक केला होता. त्यानंतर इकडं माझं वाटण वाटून झालं होतं. त्यानंतर इकडं पुरण माझं भाजायचं चालू होतं साईडला. त्यानंतर बघा इकडं इकडं सूट सूट बडीशेप जायफळ ही जी पावडर होती केलेली मिक्सरमध्ये. त्यानंतर इकडं पीठ मळून घेतलं, थोडंसं हात फिरवला पिठावरती परत थोडंसं. त्यानंतर इकडं भात झाला होता आणि थोडासा स्वयंपाक करायचा होता का तर जास्त सवासणी जेवाय नव्हत्या घालायच्या. त्यानंतर मम्मीच्या माहेरच्या इकडचं हे आलं होतं आपल्याला, शिदुरी आली होती बहिणीकडची. त्यानंतर आम्ही त्यामध्ये पॅम्पलेट ठेवलं तुम्हाला पुढे करून व्हिडिओमध्ये. त्यानंतर अशा प्रकारे सगळं पुरण झालं होतं. हे पुरण मिक्स करून बराच वेळ पुरण हलवायला करायला खूपच वेळ लागला होता. त्यानंतर हे बाकी सगळं मम्मीने केलं, त्यानंतर मी तिथं डोकंच नाही घातलं. त्यानंतर बाहेर आले, संध्याकाळचा टाईम झाला होता, चारच्या नंतर आम्ही डेकोरेशन करायला घेतलं कारण की मेहंदीचा कार्यक्रम चालू झाला होता. त्यानंतर थोडंसं ताटपीठ माझं सजवलं होतं मावशीने. त्यानंतर बघू शकता अशी होती आमची नवरीबाई. त्यानंतर हे सगळं डेकोरेशन केलं होतं, बराच वेळ लागला मला, मला असं वाटतं दोन अडीच तास तर सहज लागले असं. त्यानंतर तरी राहिलं होतं, मी माझी मावशी आम्ही दोघी पण करत होतो. तर बघू शकताय ही माझी मावशी आहे आणि आम्ही दोघी पण मस्त करत होतो. तर बराच वेळ चाललं होतं आमचं इकडं डेकोरेशन करायचं. आता मुलं तर इकडं तिकडे खेळतो, मुलांकडं तर लक्षच नाही माझं, लग्नाच्या घाईमध्ये असंच होतं. त्यानंतर नवरीबाईच्या न करवल्या पण आल्या होत्या, म्हणजे माझ्या बहिणीच्या मैत्रीण पण खूप आल्या होत्या. त्यांचं चाललं होतं गप्पा बिप्पा मारायचं. त्यानंतर माझा एक आरीवर्कचा ब्लाऊज होता कस्टमरचा, तो मी कराय घेतला, म्हणजे कराय घेतला नव्हता, झालं होतं पूर्ण. त्यानंतर हा सकाळचा व्हिडिओ आहे, मी सकाळ सकाळ माझा आवरून लवकरच आले होते.